शेतकरी बंधूंनो, मी कृषी मित्र SHIVAJI GAIKWAD आज तुम्हाला गहू पिकाबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. गहू कुठलं पेरावा, कुठला वाण पेरावा, किती दिवसाचा असतो, उत्पादन किती आहे, खाण्यासाठी कुठलं चांगलं, उत्पादनासाठी कुठलं चांगलं, ह्या या सर्व ही सर्व माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. नमस्कार शेतकरी बंधूंनो, गहू पिकाची जात जर म्हटलं तर प्रत्येक शेतकऱ्याला माहीत आहे की एकवीस एकोणनव्वद, पण एकवीस एकोणनव्वद यावर्षी बंद झालेला आहे. कारण की या गव्हामध्ये सध्या पूर्णपणे गव्हाचं नुकसान झालं होतं. कारण की ही जी व्हरायटी आहे शेतकऱ्यांना लोकप्रिय आहे, पण ह्या गव्हामध्ये काय झालं, उत्पादन पण कमी झालं आणि ती व्हरायटी आहे मिक्स झालेली आहे. म्हणजे कसं, तुम्ही जर गहू तुम्ही मागच्या वर्षी तुम्ही गहू पेरलेला बघितला असाल शेतकऱ्यांचा एकवीस एकोणनव्वद, त्याच्यामध्ये पायऱ्या झालेल्या आहेत, खालीवरी खालीवरी गहू झालेला आहे. त्यामुळे असं हा वाण हा परफेक्ट राहिलेला नाही. म्हणजे ज्याच्यापाशी तुम्ही वाण घेता, ज्याच्याकडे तुम्ही खरेदी करता, त्या कुणाकडेच प्रत्येकाकडे असा वाण ओरिजिनल राहिलेला नाही, दुकानदाराकडे नाही किंवा कृषी विद्यापीठाकडे कडे सुद्धा नाही. कारण ह्यामध्ये मिक्स झाल्यामुळे श शासनाने हा जी आर काढून हा वाण बंद केलेला आहे. तर शेतकऱ्यांनी वाण कुठला पेरावा? सध्या माझ्या माहितीस्तव निर्मल कंपनीचे एक दोन वाण आहेत, त्यामध्ये सुजय अकरा अठ्ठावन्न आणि अजय अठ्ठावीस असे दोन वाहन मी पाच वर्षापर पाच पाच वर्षापासून हे वाहन घेतो. या दोन्ही वाहनामध्ये नंबर एक क्वालिटी आहे. त्यामध्ये जर अजय बहात्तर अजय बहात्तर जर तुम्ही घेतला तर त्यामध्ये गव्हाचे एक टपोरे दाणे असतात आणि उत्पादन पण एकरी एक दहा क्विंटल निघते, दहापेक्षा जास्तच निघते. कारण की मी स्वतः गहू घेतलेला होता, त्यामुळे मला ह्याचं बारा क्विंटल उतार निघाला. तर सरासरी तुम्ही कमी म्हणजे ल जमिनीनुसार जर धरलं तुम्ही हलकी भारी मध्यम, तर दहा क्विंटल एकरी शंभर टक्के उतार निघतो. कारण की एका किलोला एक कट्टा म्हणजे साठ किलो सत्तर किलोचा कट्टा गव्हाचं उत्पादन शंभर टक्के निघतं. याची पेरणी कशी करावी, आपण जी रेग्युलर पेरणी करतो तीच पेरणी करावी. आणि हे गहू पेरत असताना एकरी चाळीस किलो बियाणं लागतं तुम्हाला. जर गव्हाची सेपरेट जर पेरणी करणार असाल तर, तर ऊसामध्ये पाच फुटावर सहा फुटावर करणार असाल तर पंधरा वीस किलो बियाणं लागतं. आणि हे जवळपास साडेतीन महिन्यामध्ये गहू निघून जातं आणि उत्पादनाला पण चांगला आहे आणि खाण्यासाठी पण नंबर आहे का, शरबती गहू आहे, चपात्या एकदम पांढऱ्या शिपट चपात्या होतात. त्यामुळे तुम्ही अजय बहात्तर पेरण्यासाठी काय अडचण नाही. दुसरा वाण आहे निर्मलचा सुजय अकरा अठ्ठावन्न हा नवीन वाण नाही, जुनाच वाण आहे, पण आपल्यासाठी नवीन आहे. मागच्या वर्षी मी अकरा अठ्ठावन्न केला होता. एकरी जवळपास चौदा किलो उतार निघाला. खाण्यासाठी पण उत्तम आहे, उत्पादनासाठी पण उत्तम आहे आणि सेम काय फरक नाही व म्हणजे बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. प सर्वप्रथम बीज कर बीज प्रक्रिया केली तर ह्यामध्ये <clears throat> बियाणाला कीड रोग लागणार नाही, उत्पादन चांगलं निघेल. गव्हामध्ये बऱ्याच व्हरायटी आहे आणखीन आहेत, त्यामध्ये अंकुरचे आहे, पंचगंगाचे आहे, महाबीजचे आहे, अशा भरपूर कंपन्यांचे व्हरायटी आहेत. भरपूर बी एस एफचे पण एक गहू आलेला आहे, तो पण छान आहे. तुम्ही कुठलाही पेरा, पण एकवीस एकोणनव्वद हा वाण बंद झालेला असल्याने शेतकऱ्यांनी एकवीस एकोणनव्वदची मागणी करू नका. कुणाकडे जरी असेल तर तो पण मिक्सच असणार आहे. बारीक मोठा येत असल्यामुळे उत्पादनाला अडचण येत आहे, हार्वेस्टरनं काढता येत नाही, त्यामुळे एकवीस एकोणनव्वद तुम्ही न पेरलेले बरं. घरगुती जर तुमचं बियाणं मागच्या वर्षी चांगलं आले असेल जुनं तर एखादं तुम्ही पेरू शकता, पण नवीन कुठल्या दुकानदाराकडून एकवीस एकोणनव्वद घेऊ नका. मार्केटला जरी कोणी विकत असेल तरी. इतर वाण भरपूर आहेत, त्यामध्ये निर्मल आहे, अजित सीडचा आहे, परत पंचगंगाचा आहे, परत महाबीजचा आहे, अंकुरचा आहे. अशा प्रकारे चांगले वाण पेरा, उत्पादन घ्या. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेरणी करत असताना पेरणी केव्हा करावी बघा, लक्षात घ्या. कारण शेतकरी गहू पेरण्यासाठी खूप गडबड करतात, पण गहू पेरायची गडबड करू नका. कारण की आता एक सर्व सर्व शेतकऱ्यांना एक माझा विनंती आहे की प्रत्येकाला एक आपल्या गावरान भाषेमध्ये माहीत आहे, ज्यावेळेस आपलं खोबरेल तेल असतं डोक्याला लावायचं, ज्यावेळेस ते घट्ट होतं त्या टायमाला योग्य पेरणीची वेळ येते, तुम्ही त्या टायमालाच पेरा. कारण गव्हाला थंडी गरजेची आहे, गरमीमध्ये गहू चांगले येत नाही. त्यामुळे ज्यावेळेस तो काळ कधी येणार, एक नोव्हेंबर ते दोन नोव्हेंबरच्या दरम्यान अशी थंडी चालू होईल, त्या टायमाला तुम्ही गहू पेरा. समजा तुम्ही एक नोव्हेंबरला पेरला, बरोबर आहे, एक नोव्हेंबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये तुमचा गहू निघून जातो. साडेतीन महिन्यामध्ये शंभर ते एकशे वीस दिवसामध्ये गहू निघून जातो, बरोबर. आणि गव्हाची पेरणी करत असताना व तुम्ही ह्या पाच कंपन्यापैकी कुठलेही गहू घ्या, पण पेरणी करत असताना पेरण्यापूर्वी तुम्ही त्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. बीज प्रक्रिया झाल्यानंतर जमीन व्यवस्थित करणं गरजेचं आहे. पेरताना तुम्ही एकरी चाळीस किलो पेरणं गरजेचं आहे. तुम्ही खात कुठलाही पेरा. सध्या जर गव्हाला सर्वात उत्तम खात म्हणलं तर चोवीस चोवीस झिरो आणि वीस वीस झिरो तेरा, कारण लवकरात लवकर लागू होतो, गहू झपाट्याने वाढतो.
काही शेतकरी युरिया टाकतात. युरिया टाकणं काय अडचण नाही, एका दिवस तुम्ही थोडं टाका, पण अर्ध्या पोत्याच्या वर एकरी टाकू नका, जास्त पण युरिया नको. हे झालं तुम्हाला <clears throat> खताचं आणि बियाचं नियोजन. फवारणी करत असताना सर्वात महत्त्वाचा म्हणजे गव्हावर येणारा रोग हा तांबेरा रोग आहे. तांबेरा रोग कसा ओळखायचा? तुम्ही गव्हामधून जात असताना पाय लाल होतात, म्हणजे एवढा एवढा बेकार तांबेरा येतो गव्हावर. आणि तो तांबेरा यायचं कारण काय, ज्यावेळेस तुम्ही पेरणी थंड वातावरण झाल्यानंतर करत नाही त्यावेळेस तांबेराचं प्रमाण जास्त असतं. म्हणून तुम्ही पेरणी करताना नोव्हेंबरमध्ये करणं गरजेचं आहे. त्यावेळेस तांबेरा कमी होतो. डाउनी मिल्डू आहे, बुरशी नंतर करपा आहे, असे बरेच रोग आहेत. कीड ही गव्हाला लवकर लागत नाही. ज्यावेळेस गहू लोंब्यामध्ये येतं त्यावेळेस कीड लागते. पण कीटकनाशक पण साधं एखादं क कीटकनाशक तुम्ही फवारणं गरजेचं आहे, बुरशीनाशक फवारणं गरजेचं आहे. आणि टॉनिकमध्ये तुम्ही ह्युमिक असेल, अमायनो असेल, फुलविक असेल, असे लहान थो लहान लहान असे तुम्ही टॉनिक पण फवारणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कसं, तुम्ही ज्यावेळेस गहू पेरता ज्यावेळेस गहू पेरता त्यावेळेस सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही पोटरी अवस्थेमध्ये गहू येतो त्या टायमाला फवारणी करणे गरजेचं आहे. कारण त्या टायमाला रो तांबेरा रोगाचा अटॅक होतो. त्यामुळे टिल्ट आणि कराटे हे जे कीटक आपलं कीटकनाशक आणि बुरशीनाशक आहे त्यावेळेस फवारणं गरजेचं आहे. कारण टिल्ट असं एक बुरशीनाशक आहे ते तांबेरा कंट्रोल करतं. आणि कराटेमध्ये कसं आहे, एक बा लहान लहान असे कीटक असतात ते त्यामध्ये नाहीसे होऊन जातात. त्यामुळे शेतकऱ्यांनी गव्हाची फवारणी करताना पण काळजी घेणं गरजेचं आहे. तांबेरा रोग कंट्रोल करणं गरजेचं आहे. कारण मागच्या वर्षी गव्हावर खूप तांबेरा आला होता, त्यामुळे शेतकऱ्यांनी <clears throat> पेरणीपासून काढणीपर्यंत गव्हावर लक्ष ठेवा. कारण यावर्षी थंडी खूप आहे, गव्हाचं उत्पादन भरपूर होणार आहे, त्यामुळे गव्हाची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि थो नंतर आता तुमची हरभऱ्याची पेरणी बऱ्यापैकी पन्नास टक्के शेतकऱ्यांची पेरणी झालेली आहे, त्यामुळे हरभऱ्याचं तुम्ही टेन्शन नाही आता. आणि ज्याचं कोणी राहिलेलं आहे घरगुती बियाणं पेरा किंवा विकत आणून पेरा, पण तुम्ही अवश्य बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. कारण जमिनीमध्ये जमिनी भरपूर मजबूत झालेल्या आहेत. कारण एवढा पाऊस झालेला आपल्याकडे, जमिनी अशा म्हणजे कडक झालेल्या आहेत. त्यामुळे त्याची मशागत करून शेत तुम्ही व्यवस्थित जमीन केलेली आहे, पण जमिनीमध्ये जे बुरशी आणि कीड ही जी जमिनीमध्ये साठलेली आहे ती निघालेली नाही. त्यामुळे तुम्ही बीज प्रक्रिया करून चांगल्या फवारणी करणं गरजेचं आहे. ऊसामध्ये जर करणार असाल, ऊसाला पण काय अडचण नाही. ऊसामध्ये तुम्ही करणार असाल, टोकन यंत्राने करणार असाल तर तुम्हाला बियाणं कमीच लागेल, बरोबर. पण तुम्ही जर रेग्युलर पेरणी करणार असाल तर बियाणं किती लागणार, तीस ते पस्तीस किलो बियाणं पेरा. तीस किलो बियाणं पेरलं तर कसं आहे, बियाणं जास्त पेरणं का गरजेचं आहे मध्ये हे लक्षात ठेवा.
कारण बियाणं पेरत असताना ह्या वर्षी मर जास्त येईल असा अंदाज आहे, त्यामुळे बियाणे जास्त पेरा. त्यामुळे मर जर आली तरी थोडं पातळ होणार नाही, बरोबर, तूट होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी हे पण काळजी करणं गरजेचं आहे. हे झालं गहू आणि हरभरा. बरेच शेतकरी ज्वारी पण पेरणार आहेत. ज्वारी पेरत असताना चार ते पाच किलो एकरी बियाणं लागतं, त्याला पण गंधक लावून हां अशा प्रकारे पेरणी करणं गरजेचं आहे. यावर्षी बरेच शेतकरी करडई पण पेरत आहेत. करडईमध्ये प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं आहे भीमा किंवा कुसुम, आपलं हे फुले कुसुम, फुलुम फुले चंद्रभागा, फुले करडई असे वाहन मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. तुम्ही त्यामध्ये त्याची पेरणी करू शकता. सर्वात जास्त मराठवाड्यामध्ये पेरल्या जाणारा वाहन म्हणजे भीमा. त्यामुळे भीमा परभणी पण पी बी एन बारा पण हा वाण खूप पेरला जातो, तुम्ही त्याची पेरणी करू शकता. पण कारण ह्या वर्षी पाऊस म्हणजे जास्त झालेला आहे, ओलावा आहे, त्यामुळे पाणी पाण्याचा वाण पेरा. ज्या ठिकाणी एक दोन पाणी चालतात अशा करडई जरी पेरले तरी चालेल. करडई का पेरा म्हणतोय, कारण ह्या वर्षी करडईला नऊ हजार क्विंटल भाव आलेला आहे, मार्केटमध्ये करडई नाही. त्यामुळे तुम्ही करडई पेरलं तरी एकरी पाच सहा क्विंटल जरी उतार निघाला तरी पन्नास हजार रुपयाची पट्टी येते. करडई पण वाईट पीक नाही, तुम्ही करडई पण करू शकता. जर ज्या शेतकऱ्याचं म्हणजे शेती बागायत नसून जिरायत आहे अशा शेतकऱ्यांना पण करडई करणं गरजेचं आहे. आणि वाण बिन पाण्याचं वाण जरी पेरतं चालतंय. आणि ज्या शेतकऱ्याकडे पाण्याची उपलब्धता आहे, जमीन चांगली आहे, अशा शेतकऱ्यांनी पाण्याचा करडई पेरा, उत्पादन पाच ते सहा क्विंटल सात क्विंटल उतार उतार निघू शकतो आणि तुम्हाला हरभऱ्यासारखे पट्टे मिळू शकते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे करडई पेरल्यानंतर तुम्हाला रोजगार लावून करडई काढायची गरज नाही, हार्वेस्टर उपलब्ध आहे, त्यामुळे तुम्ही बिनधास्त हार्वेस्टरने काढू शकता. उत्पादन नंबर एक निघालं तर उत्पादन नंबर एक निघालं तर तुम्हाला काढण्यासाठी पण खर्च कमी आहे, करडईला फवारण्या कमी आहेत, त्यामुळं तुम्ही करडई पण पेरू शकता. आणि काय काय शेतकरी जवस पण पेरत आहेत. जवस काय जास्त पेरत नाहीत, एक पट्टा दोन पट्टा अर्धा किलो पाव किलो असे जवस पेरा. जवस पण पण पेरा, कारण कसं आहे यावर्षी जवस पण उत्पादन चांगलं होणार आहे, उत जवसाला पण उतार चांगला आहे आणि भाव पण चांगला आहे. अशा प्रकारे ज्वारी, गहू, हरभरा, करडई, जवस हे रब्बी हंगामातील पिके आहेत. तुम्ही कुठलंही पीक घ्या पण त्याची काळजी करा आणि टायमाला पेरा, टायमाला फवारणी करा, टायमाला काढणी करा. सर्व काही यावर्षी उत्पादन चांगलं भेटण्याचं वातावरण आहे. सर्व शेतकऱ्यांना माझा सल्ला आहे की लवकरात लवकर पेरण्या करून घ्यावे. आणि जर तुम्हाला आपल्या चॅनलला बद्दल माहिती नसेल तर बऱ्याच लोकांनी आपले चॅनल सबस्क्राईब केलं नाही, त्यांनी सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि इतर आणखीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्याला संपर्क करा. धन्यवाद.